आहे बीड रेल्वे स्टेशनवर. तर हा इतका मोठा मंडप तयार केलेला आहे मित्रांनो आणि खूप गर्दी येत आहे. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय बीडच्या रेल्वे स्टेशनवर. आज आपलं खूप आनंदाचा दिवस आहे. बीड रेल्वे स्टेशनचं उद्घाटन आहे. तर माननीय मुख्यमंत्री साहेब बी आलेले आहेत आपल्या उद्घाटनासाठी. तर आतमध्ये जाऊन पाहूया आपण. त्या तिथे ट्रेन आलेली आहे पहा आणि हे इथं मोठं स्टेज केलेलं आहे. तर असा खूप मोठा मंडप केलेला आहे मित्रांनो. माझ्या पाठीमागे पाहू शकतो की खूप मोठा मंडप केलेला आहे.
नरेंद्र मोदी जी से कि वे अपनी अमृतवाणी से।
देशाचे पंतप्रधान बोलत आहे सध्या, लाईव्ह उद्घाटन आहे.
भारत माता की, भारत माता की, नर्मदा मैया की, नर्मदा मैया की।
ही आहे बीड रेल्वे स्टेशनचं प्रवेशद्वार.
और देश के मेरे प्यारे भाई और बहनों,
आपण वारंवार आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे.
मैं ज्ञान की देवी खाला की मां वाग्देवी के चरणों में नमन कर। हमेशा से पराक्रम की धरती रही है, प्रेरणा की धरती रही है।
तर अत्यंत खूप गर्दी आहे. माझ्या पाठीमागे तिकीट काउंटर आहे, आपण तिकीट काउंटर काढायला जाऊ. गर्दी पण आहे. तर आता आम्ही तिथे तिकीट काढायसाठी आलो आहे. मी माझा मित्र प्रवीण मराठी ठिकाणी या ठिकाणी तिकीट काउंटर आहे. स्टेशनवर अतिशय खूप मोठी गर्दी आहे.
चला चला, थांबू नका, चला.
Beed railway station. इकडे बघ, इकडे. हा.
घेतलं का मित्रांनो? हे बघा, आपण बाहेर स्टेशनवर तिकीट काढले आहे राजुरीपर्यंत.
राजुरीपर्यंत ना? किती रुपये?
10-10 रुपये.
10,000 रुपये. ओके ओके.
प्रचंड गर्दी आहे. इकडं वरच्या साईडला आलो. अगदी जत्रा भरल्यासारखी आता सीन झालेला आहे बीड रेल्वे स्टेशनवर. आपल्या ट्रेनचे हे ड्रायव्हर आहे दोन्ही.
देश भर की माताओं बहनों से
आपण पाहू शकता स्टेशनवर खूप गर्दी आहे आणि खूप आनंद आहे लोकांचा. आणि आपली ट्रेन अहिल्यानगरच्या दिशेने रवाना होणार आहे. तर सर आपण बी प्रवास करणार आहोत. आपण सुद्धा तिकीट काढलेलं आहे. हे पहा, आपण सुद्धा तिकीट काढलेलं आहे ट्रेनचं. पाहू शकता ट्रेनवर बीड रेल्वे स्टेशनवर त्या तिथे उद्घाटनाचा कार्यक्रम चालू आहे. तर आपण आता ट्रेनमध्ये बसणार आहोत. ट्रेनचा आतमधला भाग आहे, खूप गर्दी आहे ट्रेनला. पहिल्यांदा फर्स्ट टाइम प्रवास टू अहिल्यानगर. चला मित्रांनो, आपण आता आतमध्ये प्रवेश करूया. आतमधला भाग आहे. सध्या ट्रेनमध्ये बसलेलो आहोत, ट्रेनचं तिकीट काढून. बाहेर खूप गर्दी आहे, अतिशय खूप गर्दी. लवकरच आपली ट्रेन सुरू होणार आहे.
मी फोन ह्याच्यासाठी करू लागलो तुला.
तर मित्रांनो, सध्या 1:45 वाजलेले आहे आणि अजून काही ट्रेन सुटलेली नाही. पहा, स्टेशनवरच आपल्या ट्रेन आहे. गर्दी पण आहे स्टेशनवर सध्या. ही आपली ट्रेन आहे सध्या.
ज्या ज्या मान्यवर जे हयात आहेत त्यांना मनापासून धन्यवाद. मला जे हयात नाही त्यांना त्यांचं स्मरण करतो, त्यांची आठवण काढतो, त्यांना अभिवादन करतो.
यांनी या रेल्वेचं स्वप्न केवळ बघितलं नाही, तर मुंडे साहेबांनी या रेल्वेचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्याकरता एक मोठा संघर्ष देखील केला. आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि दादांनी आताच सांगितलं की लवकरच विजेचं काम देखील पुढच्या 3-4 महिन्यात आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर ही विजेच्या आम्ही सांगितलं जेवढे पैसे केंद्र सरकार देईल तेवढेच पैसे आम्ही द्यायला तयार आहोत आणि पाठपुरावा आपण करत होतो. मला आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे, होत्या ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथले सगळे कलेक्टर्स होते, इथले अधिकारी होते आणि त्या माध्यमातून मिशन मधले सगळे अडचणी.
तुम्हाला उतरायचं?
मुख्यमंत्री तापत आलो.
चालले मुख्यमंत्री. सब चल जाते आप क्या? अच्छा पकड़े आ रहे हैं भैया, आदत नहीं रहती नहीं क्या दोनों अच्छे टाइम को परेशान ना.
तर मित्रांनो, पहिला प्रवास करत आहोत आपण बीड ते राजूर या ट्रेनमध्ये. तर सध्या मी पहिला प्रवास करत आहे अहमदनगर अहिल्यानगर.